नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे चार हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे दोन हजार तीनशे सोळा क्विंटल, किमान दर एकशे पन्नास रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण आवक आली आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये.